हॅलो, नमस्कार. Dream Dressers या मराठी YouTube चॅनलवर मी पूजा तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ बघितलेला. तर आता आपण Princess cut blouse स्टिचिंगचा व्हिडिओ बघणार आहोत. तर मी Princess cut blouse stitching करताना पॅडेड दाखवणार आहे, म्हणजे मी आतमध्ये कप्स घालणार आहे आणि हा Blouse शिवणार आहे. जर तुम्हाला पॅडेड नाही शिवायचा असेल तर कसा शिवायचा ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर आता आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण फ्रंट पार्ट आहे तो जोडून घेणार आहोत. आता काल आपण हे फ्रंट पार्ट कट करताना अस्तरपेक्षा थोडे थोडे जास्त कट केलेले, मग आता मी एकदम कटोकट कट करून घेते. आता तुम्ही म्हणाल की कालच का नाही कट केले, तर आधीच आपण जेव्हा कट करून ठेवतो तेव्हा हे बघा याचे असे धागे निघतात आणि ते खराब होतात. त्यामुळे कधी पण आपण जेव्हा स्टिच करणार आहे ना तेव्हाच एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. मी फ्रंट पार्टच फक्त एक्स्ट्रा एक्स्ट्रा जे आहे तेवढं कट करून घेते. अशा प्रकारे मी अस्तर बरोबरच मेन फॅब्रिक पण एकदम कटोकट कट करून घेतलेला आहे. आता मी जोडायची मेथड सांगते. तर सगळ्यात आधी हा जो भाग आहे हे अस्तरचा भाग मी वेगळा करून घेते. या भागाचं पण अस्तर मी वेगळं करून घेतलंय. आता अस्तर जोडताना आतमधल्या साईडला थोडंसं मार्क करून घ्या, नाहीतर तुम्ही दोन्ही एकाच साईडचे पार्ट जोडाल. मेन फॅब्रिक तर आपल्याला उलटी बाजू सरळ बाजू समजते, पण अस्तरचे समजून येत नाही, त्यामुळे आतल्या बाजूला मार्क करून घ्यायचे आणि हे एकमेकांच्या समोर असं ठेवायचं आहे. बघा, हा झाला आपला गळा. हे असं एकमेकांच्या समोर ठेवायचं आहे. आता हे नीट लक्ष देऊन बघा, ही जी कर्व्ह साईड आहे ही आर्महोलची साईड आहे, ही वरती येते आणि ही जी स्ट्रेट साईड आहे ही खाली येते. मग ठेवताना ही वरच्या साईडला, म्हणजे हे असं इथे ठेवणार आणि हे इथे ठेवणार. इथून कर. तर आता आपल्याला हा अशा प्रकारे जोडायचा आहे. मग जोडताना कसं जोडणार, तर हे बघा, हे असं उचलणार आपण. आता हे आपण हे या प्रकारे ठेवून घेतलंय, हा टक्स असा इथे जोडला जाणार. ओके, तर आता हा भाग उचलायचा, यावर ठेवायचा आणि बरोबर खालून शिवायला सुरुवात करायची आहे. इथून खालून अर्धा इंच घेऊन शिवायला सुरुवात करायची आहे. जेवढा आपण मार्जिन सोडलं होतं ना तेवढं मार्जिन घेऊन आपण शिवायला सुरुवात करणार आहोत. अर्धापेक्षा 1 पॉइंट कमी किंवा अर्धा इंच. पुन्हा सांगते, हा भाग उचलायचा आणि यावर ठेवायचा आणि हे असं जोडून घ्यायचं. तसंच हा भाग उचलायचा, यावर ठेवायचा आणि त्याच्यानंतर जोडून घ्यायचंय. अशा प्रकारे मी दोन्ही जोडून घेते.
याला आपण डबल स्टिच करून घ्यायचंय. अशा प्रकारे मी अस्तर स्टिच करून घेतलं आहे. सेम अशाच प्रकारे आपल्याला मेन फॅब्रिक पण स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी एकदा दाखवते मेन फॅब्रिक मी कसं स्टिच करून घेणार आहे. हे मेन फॅब्रिक आहे, ही मेन फॅब्रिकची चांगली बाजू आहे. ह्या सगळ्या मेन फॅब्रिकच्या चांगल्या बाजू आहेत. आता शिवताना कसं करायचं आहे तर ही चांगली बाजू आहे, चांगल्या बाजूवर चांगली बाजू अशी ठेवायची आहे आणि खालून वर जसं आपण हे स्टिच केलं असतं तसेच सेम हे दोन्ही पार्ट्स जोडून घ्यायचे आहेत. मी आता दोन्ही पार्ट्स जोडून घेते. मेन फॅब्रिकला पण आपल्याला डबल स्टिच करून घ्यायचंय. तर अशा प्रकारे मी हा मेन फॅब्रिक पण इथे जोडून घेतलेला आहे. आता हा मेन फॅब्रिक अशा चांगल्या ही चांगली बाजू वर आहे अशा पद्धतीने ठेवायचा. त्याच्यानंतर ही जी अस्तरची फिनिशिंग वाली बाजू आहे ही ह्या फिनिशिंग वाल्या बाजूवर म्हणजे चांगल्या बाजूवर चांगली बाजू असं ठेवायचंय आपल्याला. हे बघा, इथे पण चांगल्या बाजूवर चांगली बाजू असं ठेवून घ्यायचंय. हे चांगल्या बाजूवर चांगली बाजू असं ठेवल्यानंतरच आपल्याला नेकलाईन स्टिच करून घ्यायची आहे. बस इथून इथपर्यंत मी थोडं मार्क करून दाखवते तुम्हाला.
इथून इथपर्यंत आपण नेकलाईन स्टिच करून घ्यायची आहे. नेकलाईन स्टिच झाल्यानंतर ही जी खालची साईड आहे ती पण स्टिच करून घ्यायची. आता ही खालची साईड स्टिच करताना या शेपमध्ये स्टिच नाही करायचंय आपल्याला, हे स्ट्रेट हे बघा असं स्ट्रेट स्टिच करून घ्यायचं आहे. हे पण एकदम स्ट्रेट असं स्टिच करून घ्यायचं आहे. नेकलाईन आणि खालचे भाग हे जोडून घ्यायचे आहेत, चांगल्या बाजूवर चांगली बाजू ठेवून. आता मी हे जोडून घेते. कॉर्नरवर आल्यावर दाब उचलायचा आहे, त्याच्यानंतर टर्न करून घ्यायचं आहे. हे जे मार्जिन आहे हे या साईडला म्हणजे इथे मार्जिनची जी साईड असते त्या साईडला घ्यायचं आहे. कमरेच्या साईडला मी डबल स्टिच करून घेणार आहे. तर आता मी इथे गळा आणि कंबर स्टिच करून घेतली आहे. ह्या पॉइंट नंतर सगळ्यात पहिला आपल्याला चेक करायचं आहे, ही गळ्याची शिलाई आहे ना ती एकमेकांसमोर ठेवायची अशी, आणि कंबरची शिलाई पण एकमेकांसमोर येते का ते चेक करायचं आहे, नाहीतर मग खालीवर होणार. आता ही गळ्याची शिलाई एकमेकांच्या समोर व्यवस्थित आलेली आहे. कंबरची मी बघते तर कंबरची शिलाई पण बरोबर एकमेकांच्या समोर आलेली आहे. तर आता हे व्यवस्थित आहे. आता काय करायचं आहे तर इथे नॉच मारून घ्यायचे, कॉर्नर असतात तिथे नॉच मारून घ्यायचे, कॉर्नरला व्यवस्थित नॉच मारून घ्यायचे. शिलाई कट नाही झाली पाहिजे एवढं लक्षात ठेवायचंय. हे जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकायचंय.
आता समजा तुम्हाला जर पॅडेड Blouse नको असेल तर तुम्ही काय करायचंय, तर इथून डायरेक्ट पलटवून घ्यायचंय असा. जर तुम्हाला पॅडेड Blouse नको असेल तर तुम्ही डायरेक्ट पलटवून घेणार. आता मला पॅडेड Blouse हवाय त्यामुळे मी काय करणार ते तुम्हाला सांगते. जर तुम्हाला पॅड लावायचे असतील ब्लाऊजला तर सगळ्यात पहिला टक्स पॉइंटचं माप टाकायचं आहे. टक्स पॉइंटचं माप ह्या पॉइंट पासून टाकायचं आहे. टक्स पॉइंट होता 9.5, मग मी इथून 9.5 इंचावर मार्क करून घेणार. इथे पण मी 9.5 इंचावर मार्क करून घेणार, म्हणजे आपले पॅड व्यवस्थित लागले जातील, एक वर खाली असे पॅड लागणार नाहीत. आता सुईत दोरा घालून घ्यायचा आहे आपल्याला. हात शिलाईची सुई आहे माझ्याकडे, त्यात मी दोरा घालून घेतलाय. त्यानंतर हे जे कप्स असतात हे आपल्याला असे इथे फिक्स करून घ्यायचे आहेत. मग त्यासाठी सगळ्यात पहिला याचा मध्य असतो, याच्या मध्यातून सुई काढायची. हे बघा हा असा येणार आहे, याच्या मध्यातून मी सुई काढून घेते, अशी मध्यातून सुई काढून घेतली. पुन्हा मी सुई थोड्या डिस्टन्स वरून आत टाकते. आता काय करायचंय तर हा असा उलटा करायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर हा जो पॉइंट आहे फक्त अस्तर पकडायचंय, मेन फॅब्रिक पकडायचं नाहीये. हे अस्तर आहे हे पकडायचंय आणि इथे हा फिक्स करून घ्यायचा आहे. हा बघा या शिलाईमध्ये मी हा फिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मी 2-3 टाके घालून फिक्स करून घेणार. 2-3 टाके घालून झाल्यानंतर इथे आपल्याला लॉक करायचं आहे, म्हणजे इथे आपल्याला गाठ मारून टाकायची आहे. अशा प्रकारे हा इथे फिक्स बसलेला आहे. सेम याच प्रकारे मी हा पण कप इथे जोडून घेते. तर इकडे आपले दोन्ही कप्स लावून रेडी आहेत. आता आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी हे बघा अशा पद्धतीने हे पलटवून घ्यायचं आहे.
एकदम सोप्या पद्धतीने आपले हे कप्स लावून फ्रंट आपला प्रिन्सेस कटचा रेडी आहे. आता हा गळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि गळ्याला आणि कमरेला आपल्याला गळ्याला आणि कमरेला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. मी हा पण पलटवून घेते. तर आता आपण गळा आणि कमरेला दाब शिलाई मारून घेऊया. दाब शिलाई मारून झाल्यावर मी इथूनच कंटिन्यू खाली घेते. आता आपल्याला कमरेला पण दाब शिलाई मारायची आहे. आता जो हा भाग आहे कमरेकडचा आणि मुंड्याचा तो पण स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला पुढे सोपं पडेल.
अशा प्रकारे फिनिशिंगने एकदम दाब शिलाई मारून घ्यायची आहे. याच प्रकारे मी दुसरा भाग पण रेडी करून घेते. तर अशा प्रकारे आपला फ्रंट रेडी आहे. आता इथे मी हुक पट्टी आणि आय पट्टी लावून घेते. आता मी हुक पट्टी आणि आय पट्टी काढून घेतलेली आहे. हुक पट्टी मी 2.5 इंचाची घेते, आय पट्टी मी 3 इंचाची घेते. तर उंचीला कशी असते, किती असते तर यावरून ठरवायचं. हे जे माप आहे याच्यापेक्षा 1 इंच जास्त ह्या दोन्ही पट्ट्या घ्यायच्या आहेत. म्हणजे हे 7 इंच असेल तर ही उंचीला 8 इंच घ्यायची. आणि रुंदीला हुक पट्टी ही अस्तरची असते. अस्तरची जी पट्टी आहे हुक पट्टी ही 2.5 इंचाची घेतली आणि ही जी मेन फॅब्रिकची आहे ही 3 इंचाची घेतली. हे जर एकदम पातळ असेल कापड तर मग याला 3 इंचाची अजून एक पट्टी लावून स्टिच करून घ्यायचं आहे एकमेकांवर ठेवून. ओके, आता आपण हुक पट्टी आणि आय पट्टी कशी लावायची ती बघूया. तर या साईडला मी हुक पट्टी लावणार आहे. आता हुक पट्टी लावताना सगळ्यात आधी मी इथून खालून थोडा फोल्ड करून घेणार असं आणि त्याच्यानंतर मी ही डबल फोल्ड करणार. ओके, आणि ही अशी चांगल्या बाजूला ठेवणार मी आणि इथून ही अशी जोडत येणार. आता इथे आल्यावर हा जो पॉइंट आहे ना तिथपर्यंत फोल्ड मारून घ्यायचा आहे. आता हा समजा फोल्ड मोठा होत असेल तर ही थोडीशी कट करून घ्यायची, इथून थोडंसं कट करून घ्यायचं, फोल्ड मारून घ्यायचा आणि ही पट्टी अशी लावून घ्यायची. ही बघा इथून इथे स्टिच करून घ्यायची. आता आय पट्टी कशी स्टिच करायची ते सांगते. या साईडला आपण आय पट्टी लावणार. आय पट्टी स्टिच करण्यासाठी हे इथे पहिला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे या साईडने आणि त्याच्यानंतर हे अंतर मोजायचे आहे आपल्याला. आय पट्टी लावताना मागच्या बाजूने लावणार. मग सगळ्यात पहिला खराब बाजूवरून इथे पहिला मी फोल्ड करून स्टिच करून घेणार शिवून. त्याच्यानंतर हे असं इथे ठेवायचं आणि बरोबर ह्याच मापात इथून पण फोल्ड करून हे असे दोन्ही शिवून घ्यायचे. दोन्हीकडून ही पट्टी अशी शिवून घ्यायची आहे. नेक्स्ट नंतर मी तुम्हाला दाखवते.
अशा प्रकारे ही स्टिच करून झाली ना हुक पट्टीची, की ही पट्टी अशी इथे फोल्ड करून घ्यायची आणि एकदम कडेने इथे दाब शिलाई मारायची आहे. ही जी एकदम कडा आहे ह्या कडेने एकदम दाब शिलाई मारायची आहे. हे मार्जिन ह्या पट्टीच्या खालीच हवं, असं आतमध्ये जायला नाही पाहिजे. ह्या पट्टीच्या खाली मार्जिन पाहिजे आणि ह्या कडेने दाब शिलाई मारायची. ही दाब शिलाई मारून झाल्यानंतर हे कापड असं आतमध्ये घालायचं आहे आणि इथे आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. इथे पूर्ण आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. हे असं बरोबर करून इथे हात शिलाई करून घ्यायची. इथे स्टिच करायचं नाही, इथे स्टिच केल्यावर ती स्टिच इथे दिसून येते आणि ते विचित्र दिसतं, त्यामुळे इथे हात शिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली हुक पट्टी लावून रेडी आहे. आता आपण आय पट्टी लावूया. आय पट्टी लावण्यासाठी मी इथून पहिला फोल्ड करणार आणि इथून पण फोल्ड करून घेणार. इथून तर फोल्ड करायचंय पण हा फोल्ड इथे मोजूनच करायचा आहे. हे बघा, हे माप मोजूनच दोन्ही फोल्ड करून घ्यायचे आहेत एवढे. अशा प्रकारे मी इथे फोल्ड करून घेतले आहेत. आता मी ही खराब साईड आहे ब्लाऊजची, यावर ही पट्टी ठेवणार आहे आणि एक दाबाच्या अंतराने शिवून घेणार आहे. ही शिलाई झाल्यानंतर हे सरळ करून घ्यायचं आहे. आता बघा इथे थोडासा फोल्ड करायचा, शिलाई नाही मारायची इथे, असं थोडासा फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि ही जी शिलाई आहे ना ह्याच्यावर हा फोल्ड, ही जी शिलाई दिसते यावर हा फोल्ड ठेवायचा आहे. इथे थोडासा फोल्ड करून घेते, या शिलाईवर हा फोल्ड ठेवायचा आणि एकदम कडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही आय पट्टी पण आपली शिवून रेडी आहे. तात्पुरती मी हुकच्या ऐवजी इथे पिन्स लावून घेते. तर अशा प्रकारे हा आपला फ्रंट भाग संपूर्णपणे रेडी आहे. इथे फक्त आपल्याला आता हुक I लावायचे आहेत. तर असा ह्या प्रिन्सेस कट ब्लाउजचा फ्रंट लुक आहे.
तर हा प्रिन्सेस कट फ्रंट ब्लाऊजचा फायनल लुक आहे हा बघा. आता आपला बॅक स्टिच करायचा राहिला आहे. जर बॅकचं Stitching पण मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं तर हा व्हिडिओ खूप लॉंग होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त फ्रंट Stitching दाखवते, बॅक पॅटर्न मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, म्हणजे उद्याच मी बॅक पॅटर्नचा व्हिडिओ पोस्ट करेन. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तरी त्या कमेंट्स करून सांगा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओजला लाईक करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.